नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
ओबीसी तालुका महिला आघाडी प्रमुखपदी उमा अकोलकर यांची निवड. मार्डी तालुका उत्तर सोलापूर येथील रहिवासी उमा अकोलकर माळी यांची शिवसेना ओबीसी समाज उत्तर सोलापूर तालुका महिला आघाडीच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी मोहोळ येथील शिवसेना कार्यालयात शिवसेना ओबीसी राज्य प्रमुख रमेश बारसकर यांच्या शुभ हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी बोलताना नूतन प्रमुख उमा अकोलकर माळी म्हणाल्या की, शिवसेना पक्षाच्या वाढीसाठी प्रयत्नशील राहणार असून सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांना सोबत घेऊन संघटन मजबूत करण्याचे काम करणार आहे. निवड समारंभाला योगेश माळी, सचिन माळी, सिद्धार्थ एकमल्ले, मंगेश पांढरे, नागेश अकोलकर, बबन माळी, संध्या अकोलकर, सचिन जांभळे, हनुमंत काठे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.